नमस्कार मंडळी, आज बनवते मी दाणेदार अशी लस्सी. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत ही रेसिपी तयार होते. त्यासाठी साहित्य बघूयात. एक मोठी वाटी मी दही घेतलेलं आहे. हे दही मी घरीच बनवलेलं आहे. तीन चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तीन वेलच्या सोलून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण साखर आणि वेलची पूड बारीक करून घेऊयात. साखर आणि वेलची पूड दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्याची बारीक पावडर करायची आहे. आता एका भां मोठ्या भांड्यामध्ये घेतलेलं दही आणि बारीक केलेली साखर आणि वेलची पूड एकत्र करायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही रवीच्या साहाय्याने मिक्स केलं तरी चालेल. आता साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, त्यामुळं अगदी अर्धासा मिनिटच लागतो हे मिक्स करायला. साखर पटकन विरघळली जाते. तुम्ही डायरेक्ट साखरही टाकून असं फिरवलं तरी चालेल, परंतु त्याला जास्त टाईम लागतो, त्यामुळे साखर मी बारीक करून घेतलेली आहे. थोडासा बर्फ घातलेला आहे यामध्ये. बर्फ टाकून परत अर्धासा मिनिटभर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अगदी कमीत कमी वेळेत मस्त अशी दाणेदार लस्सी तयार झालेली आहे. लस्सी तुम्ही मिक्सरलाही करू शकता, परंतु मिक्सरवर जर हे सर्व मिश्रण बारीक केलं तर लस्सी पातळ बनते, खूप दाणेदार बनत नाही आहे. त्यामुळं शक्यतो लस्सी मिक्सरला न बनवता अशा प्रकारे साखर बारीक करून जर बनवली तर अगदी कमी वेळेत झटपट रेसिपी तयार होते. वेलची पूड टाकल्यामुळं लस्सीला खूप छान टेस्ट येते. वरून मी थोडीशी मलाई टाकलेली आहे, ही ऑप्शनल आहे.